swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे बत्तीसावा. पांडुरंग शास्त्रींना अस्वस्थ वाटू लागताच त्यांच्या बरोबरच्या मंडळींची धावपळ उडून गेली. समोरच वैद्यकीय उपचार केंद्राची पाटी दिसली. वैद्यकीय उपचार केंद्राची माहिती देणाऱ्या पाट्या अमेरिकेत अंतरा अंतरावर दिसतात. त्यानुसार मोटारीच्या ड्रायव्हरनं मोटार एका हॉस्पिटलपाशी नेऊन उभी केली. प्राथमिक तपासणीनंतर तिथल्या डॉक्टरांनी पांडुरंग शास्त्रींची एन्जिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला. एन्जिओग्राफीचा रिपोर्ट पाहून डॉक्टर्स हादरून गेले. पांडुरंग शास्त्रींना जोराचा हार्ट अटॅक आला होता. तातडीनं शस्त्रक्रिया करावी लागणार होती. डॉक्टरांनी तसं सांगताच पांडुरंग शास्त्रींनी त्या गोष्टीला नकार दिला आणि न्यूयॉर्कला जाण्याचा आग्रह धरला. न्यूयॉर्कला काही स्वाध्यायी डॉक्टर्स होते. त्यांच्या देखरेखीखाली ऑपरेशन करवून घेण्याचा पांडुरंग शास्त्रींनी निर्णय घेतला होता. न्यूयॉर्कला जाऊन हॉस्पिटलमध्ये दाखल होईपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी ते दुखणं सहन केलं होतं. अखेर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यांच्यावर एकाच वेळी पाच बायपास ऑपरेशन्स करावी लागली होती. न्यूयॉर्कमधल्या अग्रेसर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केली होती. या मोठ्या डॉक्टरांची किमान पंधरा वीस दिवस आधी अपॉइंटमेंट असावी लागते, परंतु पांडुरंग शास्त्रींवर त्यांनी ताबडतोब उपचार केले होते. दीदींनी त्याविषयी निर्मलाताईंना यथावकाश कळवलं होतं. फोनवर त्या म्हणाल्या होत्या, भाभी तू घाबरणार नाहीस ना? दादांना हार्ट अटॅक आला होता. त्यांच्यावर न्यूयॉर्कमध्ये बायपास सर्जरी करण्यात आली. आता ते ठीक आहेत, पण बरेच दिवस त्यांना विश्रांती घ्यावी लागणार आहे. निर्मलाताईंच्या मनाची अवस्था काय झाली असेल याची कल्पनाच केलेली बरी. साता समुद्रापलीकडे त्यांचा पतिदेव मोठ्या आजारानं रुग्णालयात पडून होता. पण निर्मलाताई तशा धीराच्या. परमेश्वर काही विपरीत करणार नाही याविषयी त्यांना खात्री वाटत होती. पतिदेवाच्या वाटेकडे डोळे लावून मात्र त्या बसल्या होत्या. पांडुरंग शास्त्रींना बरेच दिवस न्यूयॉर्कमध्ये राहावं लागलं होतं. ऑपरेशननंतर न्यूयॉर्कमध्येच एका स्नेहाच्या निवासस्थानी त्यांची विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली होती. बरेच दिवस ते अंथरुणाला खिळून होते. डॉक्टर रोज त्यांच्या देखभालीसाठी येत, त्यांच्या उशाशी बसून राहत. रोग्याच्या शरीरावर उपचार केल्यानंतर त्याच्या मनाची देखभाल करण्याची आवश्यकता अमेरिकन डॉक्टर्सना वाटत नाही, परंतु इथे मात्र वेगळा अनुभव येत होता. अमेरिकन डॉक्टर रोज पांडुरंग शास्त्रींना बघायला येत. कितीतरी वेळ ते त्यांच्या उशाशी बसून राहत.
एके दिवशी ते डॉक्टर असेच पांडुरंग शास्त्रींजवळ बसून होते. पांडुरंग शास्त्री तेव्हा नेत्र मिटून पडून होते. एकाएकी त्यांच्या नेत्रांमधून अश्रू उघळायला लागले. डॉक्टरांना त्याबद्दल आश्चर्य वाटलं. पुढे आणखी दोन तीन वेळा डॉक्टरांना ते दृश्य बघायला मिळालं. तेव्हा एके दिवशी डॉक्टरांनी त्यांना विचारलं, तुम्ही रडता का? Are you afraid of death? Never. मृत्यूला मी कधीच भीत नाही. मनाशी ते म्हणाले, मृत्यूला कशासाठी घाबरायचं? It's law of nature. मृत्यू भयानक नाही, पुनर्जन्म निश्चित आहे. देवानं मला फ्री will दिलाय. या सृष्टीवर देवाचा अत्यंतिक प्रेम आहे. असं असताना मृत्यूला भ्यायचं? उघडपणानं ते म्हणाले, डॉक्टर, आयुष्यात मी असं काहीही केलेलं नाही की ज्यामुळे मृत्यूला घाबरावं. डॉक्टर पुढं विचारत होते, घरची आठवण येते म्हणून? पांडुरंग शास्त्रींनी हलकेच मान डोलवली. काहीतरी कारण त्यांना हवंच होतं, पण प्रत्यक्षात अश्रूंचं कारण वेगळंच होतं. पुणेकर उत्सुकतेनं ऐकत होते. स्वाध्यायी म्हणाला, दादांच्या नेत्रांमधल्या अश्रूंचं कारण आम्हाला पुढे समजलं. अंथरुणात पडल्या पडल्या त्यांच्या मनात विचारांचा गदारोळ माजला होता. त्यांना वाटत होतं, माझं हे एवढं मोठं काम आज उभं राहिलंय, ते खरोखरच कुणाला समजलंय का? या विशाल कार्याला कुणी धक्का लावेल का? बाहेरचं कुणीही या कार्याला धक्का लावणार नाही हे त्यांना माहीत होतं. मग देसाई साहेब, दादांना बाहेरच्यापेक्षा आमच्या swadhyay परिवाराचीच भीती वाटते. त्याला खरोखरच शास्त्रीय मूर्तिपूजा समजली आहे की नाही? तो चिंतन करील की नाही? भातृभाव वाढवण्यासाठी तो व्यक्तिसंपर्क ठेवील की नाही? त्याचा अहंकार बळावणार तर नाही? देव त्याच्या आत बसलाय ही जाणीव त्याच्या मनात सतत राहील ना? दादांना हे प्रश्न सतत भेडसावत असतात. दादांच्या मनात सतत ती व्यथा असते, अक्षरशः रात्रंदिवस. दादा कधीच निष्क्रिय नसतात, सतत ते कार्यरत असतात. पण न्यूयॉर्कमध्ये अंथरुणाला खिळल्यानंतर त्यांच्या मनात हे असले विचार उफाळून यायचे. त्या विचारांनी ते व्यथित होऊन जायचे. व्यथा अश्रूंच्या रूपानं उघळायची. परांजपे म्हणाले, म्हणजे दादा केवळ आजच्या पुरतं पाहत नाहीत, त्यांची दृष्टी भविष्यात लागून राहिलेली असते. तर आम्हा स्वाध्यायींची एक धारणा आहे, दादांना फार दूरचं दिसत असतं. ते एकटे दूरवर पोचू पण शकतात, पण आमच्यासाठी ते स्वतःचा वेग कमी करतात. आम्ही अंधारात चाचपडत असतो. अशा वेळी बॅटरीचा झोत दूरवरच्या लक्षावर पाडून पायाखालची वाट कशी दिसेल? म्हणून बॅटरीचा उजेड ते आमच्या पायवाटेवरच पाडतात.
काही वेळ थांबून तो स्वाध्यायी पुढे बोलायला लागला. दादांची आणखी एक व्यथा आहे. माफ करा, पण तुमच्यासारख्या बुद्धिवाद्यांना दादांच्या प्रयोगाचं म्हणावं तितकं आकलन झालेलं नाही. किंबहुना बुद्धिवादी लोक त्यांचे प्रयोग समजून घेत नाहीत. दादांची ही फार मोठी व्यथा आहे. परांजपे एकदम म्हणाले, खरंय तुमचं म्हणणं. बुद्धिवादी म्हणवणाऱ्या मंडळींनी दादांचे प्रयोग जाणून घेतले पाहिजेत. एव्हाना याज्ञवल्क्य वृक्षमंदिर दृष्टीपथात आलं होतं. कालावाड रोडवरून मोटारींचा ताफा डावीकडे वळला. दुपारचे चार वाजून गेले होते. स्वाध्यायी मोटरचालक म्हणाला, वृक्षमंदिरातच तुमची विश्रांतीची व्यवस्था केली आहे. जरा वेळ विश्रांती घ्या, काही लागलं तर सांगा, मी इथेच आहे. सर्वांनी संमतीदर्शक मान हलवली. दुपारची वेळ होती. आम्रवृक्षाच्या छायेखाली पुणेकर खुर्च्यांवर विसावले होते. गेल्या दोन दिवसांप्रमाणेच गप्पांना रंग चढला होता. दोन दिवसांपासून पुणेकरांना पांडुरंग शास्त्रींचे सौराष्ट्रामधील काही प्रयोग बघायला मिळाले होते. पुष्कळ हकीकती ऐकायला मिळाल्या होत्या, पुष्कळ गोष्टी अनुभवायला मिळाल्या होत्या. स्वाध्यायींचं निरपेक्ष प्रेम त्यांना प्रतीत झालं होतं. भौतिक विश्वात आत्तापर्यंतचा काळ व्यतीत केलेल्या पुणेकरांना त्या अनोख्या भावविश्वात दिव्यानंद मिळत होता. ते सुखावून गेले होते. स्वाध्यायींच्या मुखातून नव्या नव्या हकीकती ऐकण्यात रंगून गेले होते. बाजूच्या खुर्चीवर बसलेले एक साठीतले स्वाध्यायी तेव्हा त्यांचा अनुभव सांगत होते. मी बँक मॅनेजर होतो. त्यावेळी स्वतःविषयी मला फार अभिमान वाटायचा. लोकांना कर्ज मंजूर करताना माझा रुबाब कोण असे? एक गोष्ट सांगू, मी टेबल खालून रक्कमही घेत असे. अचानक एके दिवशी माझा swadhyay कार्याशी संबंध आला. परिस्पर्श झाल्यासारखं तेव्हा मला वाटलं. हळूहळू माझ्यामध्ये बदल घडून यायला लागला. व्यसनं सुटली, वाईट सवयी नामशेष झाल्या. त्यानंतर मी ठरवलं, आता पूर्णपणानं swadhyay कार्यात उडी घ्यायची. बँकेतून लवकर निवृत्ती घेतली आणि आज या कार्याला वाहून घेतलं. आता मी जेवढा सुखी आहे तेवढा पूर्वी कधीच नव्हतो. देसाईंनी विचारलं, भक्तिफेरीला वगैरे जाता काय? हो तर, अजूनही जातो. बरेच अनुभव आले असतील नाही? देशमुख बाईंकडे बघून ते स्वाध्यायी तात्काळ म्हणाले, कितीतरी अनुभव. बहेनजी, आमचे स्वाध्यायी एक एक अनुभव सांगायला लागले ना, तर ते ऐकण्यासाठी तुम्हाला पुष्कळ काळ इथे थांबावं लागेल. एखादा अनुभव सांगा की. काशीकरांकडे बघून ते म्हणाले, सांगतो. दरोडेखोरांची सुद्धा जीवनं कशी बदलली गेली त्याची एक हकीकत सांगतो.
पोरबंदरमध्ये असाच एक दरोडेखोर होता. त्याचं नाव सरवण रुंजा. हा सरवण अतिशय बेरड होता. मढ्यावरचे मी लाडू खाईन असं तो फुशारकीनं म्हणत असे. त्याच्या हाताखाली चाळीस दरोडेखोर होते. त्या लोकांकडे मी भावफेरीसाठी गेलो होतो. मग त्या सरवणकडे गेल्यापासूनच्या काही प्रसंग त्यांनी कथन केले. ते swadhyay त्याच्याकडे गेले तेव्हा त्या सरवणनं त्यांचं चांगलं स्वागत केलं. आपलं वैभव दाखवावं त्याप्रमाणे सरवणनं त्यांना पिस्तुलं, रिव्हॉल्वर्स इत्यादी बावीस प्रकारच्या बंदुका दाखवल्या. मग म्हणाला, घेऊन जा एखादं पिस्तूल. कशासाठी? पिस्तूल जवळ असलं म्हणजे पैसे मिळतील, सोनं मिळेल. अहो, पिस्तूल विकून सोनं थोडंच मिळतं. गडगडाटी हास्य करून तो म्हणाला, <laughs> पिस्तूल विकायला कशाला पाहिजे? पिस्तूल नुसतं दाखवलं तरी सोनं मिळेल, लाखो रुपये मिळतील. पांडुरंग शास्त्रींनी अशा लोकांसाठी पुष्कळ वेळ दिला होता. swadhyay सुद्धा वेळोवेळी त्यांच्याकडे जात होते. हळूहळू तो दरोडेखोरांचा म्होरक्या बदलला. पांडुरंग शास्त्रींपुढे त्यांना शस्त्र खाली ठेवलं. एका सत्यनारायण पूजेच्या प्रसंगी पांडुरंग शास्त्रींनी त्या सरवणला आपल्याजवळ बसवून घेतलं. त्याच्यामध्ये तेव्हा संपूर्ण परिवर्तन घडवून आलं होतं. त्याच्याविरुद्धची कायदेशीर कारवाई मात्र थांबली नव्हती. एके दिवशी त्याला रीतसर पकडण्यात आलं. प्रथम त्याला कच्ची कैद दिली गेली. त्याचवेळी एकदा पांडुरंग शास्त्री पोरबंदरमध्ये गेले होते. ती गोष्ट सर्वांना समजली. मला दादांना भेटायचं आहे, आम्हा लोकांना पावन करा, असा निरोप त्यांना स्वाध्यायींमार्फत पांडुरंग शास्त्रींना पाठवला. सहा फूट उंचीच्या त्या धिप्पाड सरवण रुंजाला तुरुंगातही सर्वजण घाबरत असत. इन्स्पेक्टरवर सुद्धा त्याची जरब होती. त्यामुळे तुरुंगात राहूनही तो हव्या त्या गोष्टी साधत असे. एवढंच काय, बदली माणूस ठेवून तो तुरुंगाबाहेरही जाऊन येत असे. एवढा त्याचा वचक होता. त्यानं दिलेला निरोप स्वाध्यायींनी पांडुरंग शास्त्रींना जाऊन सांगितला. ते म्हणाले, दादा, तुम्हाला यायला हवं. तुम्ही आला नाहीत तर तो इथे येईल. अहो, तो तुरुंगात आहे ना? दादा, तो तुरुंगातून केव्हाही सहज बाहेर पडू शकतो. ठीक आहे, उद्या येतो म्हणून सांगा. हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. एका रात्रीत त्यानं कैद्यांच्या साह्यानं रंगकाम केलं. संपूर्ण तुरुंगाला व्हाईट वॉश दिला. मग फुलांच्या माळाने तुरुंग शृंगारला.
ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पांडुरंग शास्त्री तुरुंगात पोहोचले. तेव्हा सरवण रुंजा तिथे नव्हता. त्यांनी आश्चर्यानं विचारलं, सरवण कुठे आहे? कुणीतरी सांगितलं, तो हार आणायला गेलाय. त्याची वाट बघत पांडुरंग शास्त्री तिथेच थांबले. थोड्याच वेळात सरवण पांडुरंग शास्त्रींच्या उंचीचा हार घेऊन आला. समोर आपल्या पूज्य दादांना आलेलं पाहून त्याला अतिशय आनंद झाला. त्यांना हार घालून सरवण त्यांच्या पाया पडला. मग इतर कैद्यांसमवेत तो पांडुरंग शास्त्रींच्या समोर बसला. हात जोडून म्हणाला, दादा, आम्हाला पावन करा. पांडुरंग शास्त्रींनी त्या कैद्यांसमोर प्रवचन केलं. प्रवचन सुरू असताना सरवण एकसारखा रडत होता. प्रवचन संपल्यानंतर काही वेळ प्रश्नोत्तर झाली. अनेक गोष्टी कैद्यांनी पांडुरंग शास्त्रींकडून समजावून घेतल्या. मग पांडुरंग शास्त्रींना पुन्हा नमस्कार करून सरवण रुंजा म्हणाला, दादा, मी आता शस्त्र खाली ठेवलंय. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर देवकार्याला वाहून घेईन. इथपर्यंतची हकीकत सांगून ते सेवानिवृत्त swadhyay म्हणाले, देवकार्य मात्र तो करू शकला नाही, कारण पुढे त्याचा खून झाला. अरे रे रे रे. पण बहेनजी, दादांनी अशा अनेक दरोडेखोरांचं जीवन बदललंय. मारून खाऊ नको, चोरून खाऊ नको, पेरून खा, अशी शिकवण दादांनी त्यांना दिली. swadhyay कार्य जसजसं वाढतंय तसतसा लोकांच्या विचारात फरक पडतोय. तोच धागा पकडून देसाईंनी विचारलं, देशात एकूण किती swadhyay केंद्र आहेत? पलीकडे बसलेल्या दुसऱ्या स्वाध्यायीनं माहिती पुरवली, तसं सांगणं अवघड आहे, पण केवळ आपल्या भारतात दोन लाख swadhyay केंद्र तरी असतील. प्रत्येक केंद्रात सरासरी दोनशे swadhyay, बाकी जगभर swadhyay केंद्र आहेतच. अरे बाप रे, म्हणजे swadhyay परिवार काही कोटींचा आहे. देशमुखबाईंनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. अशाच गप्पा रंगल्या होत्या. त्यामध्ये संध्याकाळचे सात केव्हा वाजले ते कोणाला समजलंच नाही. तेवढ्यात एक swadhyay पुणेकरांजवळ आला आणि विनयानं म्हणाला, आज रात्रीचं जेवण थोडं लवकर करावं लागणार आहे. रात्री आपल्याला अमृतालयामध्ये जायचंय, रातई या गावी. देसाईंनी विचारलं, किती वाजता पोचायचंय? अमृतालयमची वेळ रात्री साडेआठची असते, अर्धा तास जायला लागेल. सव्वा आठपर्यंत पोचलं म्हणजे झालं. ती कल्पना सर्वांनाच मान्य झाली. भोजनासाठी सर्वजण उठले. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.